आणि ते दोन वेळेला Solapur जिल्ह्याने पंढरपूर लोकसभा क्षेत्रामध्ये मला दोन वेळेला खासदार म्हणून निवडून मला दिलेलं आहे. आणि शिर्डीला मी गेलो, शिर्डीला जाऊन मी हरलो. जर मी इथंच राहिलो असतो तर मी तिथे निवडून आलो असतो. पण ठीक आहे, राजकारणामध्ये जय पराजय असा असतो. पण आज मी आलेलो आहे की प्राईम मिनिस्टर ऑफिसने माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. जे कृषी विज्ञान केंद्र Solapur चं आहे, आपल्या बार्शी रोडवर,
खेड खेड.
हां खेड या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहे. आणि हे शबरी कृषी प्रतिष्ठान जे आहे त्याचे प्रदीप गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आणि माझ्यावर या कृषी केंद्राला भेट देण्याची संधी मिळा दिलेली आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद जो आहे तो करण्यासाठी मला या ठिकाणी पाठवलेला आहे. तर मला आनंद आहे की पी एम ओनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. आणि आज आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हे बिहारमधल्या भागलपूरमधून सगळ्या देशाला संबोधित करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही कशी मजबूतपणे उभे आहोत, शेतकरी जगला तर आम्ही जगणार आहोत आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी व केंद्र सरकारच्या योजना जाहीर करण्यासाठी आज भागलपूरमधून ते आपलं भाषण देणार आहेत. आणि आज जवळजवळ अकरा कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटवर दोन हजार रुपये पहिला हप्ता म्हणून त्यामध्ये त्यांच्या अकाउंटवर जाणार आहे. बाकीचे बोलणारे मागे बाकीचे चार हजार रुपये जे आहेत ते नंतर त्यांच्या अकाउंटवर येणार आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय देणारं हे सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एक एक किसान सन्मान कार्यक्रम जो आहे त्याची सुरुवात करण्यात आली होती आणि जवळजवळ अकरा करोडला जर मी सांगितलं तर त्यामध्ये आणि आतापर्यंत जवळजवळ तीन लाख सेहेचाळीस हजार कोटी रुपये जे आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहे. तर या ठिकाणी जे आणि जे किसान क्रेडिट कार्ड जे आहे ते जवळजवळ पाच लाख शेतकऱ्यांना आज देण्यात येणार आहे. त्यामुळं आमचं जे सरकार आहे, सरकारने जो शेतकऱ्यांच्यासाठी कायदा आणला होता आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा अत्यंत चांगला उत्कर्ष डेव्हलपमेंट होणार होती. पण शेतकऱ्यांनी पंजाबच्या काही राजस्थान, युपी, हरियाणा इथल्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळं तो कायदा मागे घ्यावा लागला एक वर्षाच्या आंदोलनानंतर. आणि आमचं सरकारी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे.
दुसरा विषय आहे तो आता येणाऱ्या ज्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका मेमध्ये येतील असं वाटलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीच्या संबंधातली याचिका अजूनही प्रलंबित आहे आणि त्यामुळं निवडणुका कदाचित ऑक्टोबरमध्येच होतील, पावसाळ्यानंतरच होतील अशी अपेक्षा आहे. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाला त्या ठिकाणी चांगल्या जागा द्याव्यात आणि रिपब्लिकन पक्ष हा नॅचरल बी जे पीचा अलायन्स असणारा हा पक्ष आहे. नंतर एकनाथ शिंदे साहेब आले, त्यांचं स्वागतच आहे. अजितदादा पवार आले, त्यांचं स्वागतच आहे. पण युतीची महायुती ज्या वेळेला झाली त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाने त्याला पाठिंबा दिला होता. शिवसेना ज्यावेळेला बी जे पी सोबत होती, उद्धव ठाकरे ज्यावेळेला बी जे पी सोबत होते आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाप्रमाणे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे ही त्यांची अनेक दिवसांपासूनची इच्छा होती आणि त्याला मी प्रतिसाद दिला आणि Maharashtra मध्ये युतीची महायुती झालेली होती. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक तर थोडं जर डावललं जातं अशी भावना आमच्या समाजातल्या लोकांची आहे. केंद्रामध्ये मला मंत्री केल्याबद्दल देशभर मोठा उत्साह आहे आणि मला जवळजवळ या पावणे नऊ वर्षामध्ये माझा जो पक्ष आहे दहा वर्षामध्ये माझा पक्ष नागालँडमध्ये दोन आमदार, मणिपूरमध्ये दीड लाख मते मिळून त्या ठिकाणी मिळालेलं रेकग्नायझेशन आणि अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल किंवा देशातल्या सर्व राज्यामध्ये पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा पक्ष हा देशभरामध्ये पोहोचवण्याची संधी माझ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून मला मिळालेली आहे. आणि माझा पक्ष छोटा असला तरी इमानदार लोकांचा पक्ष आहे. जरी आम्हाला काही लोकसभेत एक जागा मिळाली नाही, विधानसभेमध्ये एक जागा मिळाली नाही, तरी विधानसभेमध्ये दलितांचं जे वोटिंग आहे, लोकसभेमध्ये मात्र संविधानाचा जो अपचार करण्यात आला की संविधान बदलणार आहे, त्यामुळे आरक्षण जाणार आहे, अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला होता. त्यामुळं आमच्या एन डी एवर आरोप करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की समाज तोडण्याचं काम ते करतायत, समाज जोडण्याचं काम नरेंद्र मोदीजी करतायत. सबका साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे आणि त्यामुळं लोकसभेमध्ये काय प्रमाणामध्ये त्यांना फायदा झाला आहे. पण नंतर झालेल्या हरियाणाची निवडणूक असेल, Maharashtra ची निवडणूक असेल, दिल्लीची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्हाला भरभरून अशा पद्धतीचं यश मिळालेलं आहे. आणि Maharashtra मध्ये तर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीत यश मिळालेलं आहे.
मला वाटतं की Maharashtra च्या इतिहासामध्ये एका अलायन्सला दोनशे सदतीस जागा मिळण्याची पहिलीच वेळ असेल, म्हणजे एवढ्या जागा कधी मिळाल्या नाही. अपोजिशनकडे फक्त ते सेहेचाळीस जागाच आहेत. त्यामुळे एक प्रचंड यश मिळालं आणि त्या यशामध्ये लाडक्या बहिणींचा तर सहभाग आहेच आहे, परंतु दलित वोटरचा, बौद्ध वोटरचा त्याच्यामध्ये मोठा इफेक्ट त्यामध्ये आहे. आणि आमची मते बॅलेन्सिंग आहे, कोणाला निवडून आणायचं. हा तर आता आमचं जे बजेट आहे ते जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं आहे. तर यावेळेला आमच्या केंद्राचं बजेट पन्नास लाख पासष्ट हजार कोटीचं आहे, ऑल टोटल बजेट आहे. आणि त्याच्यामध्ये डिफेन्ससाठी जवळजवळ सहा कोटी आहे, रेल्वेसाठी जवळजवळ दोन लाख पंचावन्न हजार कोटी आहे, त्यानंतर ट्रान्सपोर्ट रोड ट्रान्सपोर्टसाठी जवळजवळ दोन लाख सत्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आहे. आणि त्यानंतर माझ्या मंत्रालयाचा नंबर लागतो, एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं माझं बजेट आहे. आणि आमच्या अनेक योजना आहेत. आम्ही दिव्यांगजनांसाठी ईडी कॅम्प घेतो, त्यासाठी आम्ही त्यासाठी पैसे खर्च करतो. त्यानंतर दिव्यांगजनांच्या शाळा आहेत, त्याच्यासाठी आम्ही पैसे देतो. दिव्यांग फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. त्यानंतर व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा कोटीपर्यंत शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना आम्ही कर्ज देतो उद्योग टाकण्यासाठी, आणि त्याचा इंटरेस्ट अत्यंत कमी चार टक्के असतो. त्यामुळं असे काही उद्योग सगळ्या देशामध्ये उभे राहत आहेत. आणि त्यानंतर ओल्ड एज होमची आमची स्कीम आहे, नशामुक्ती केंद्राची आमची स्कीम आहे. त्यानंतर सिनियर सिटीजनना सात हजार रुपयाचा जो किट आहे तो एक देऊन त्यांना जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य आम्ही देतो. आणि बाकी अनेक जे N S F D C आहे, National Schedule Caste Finance Development Corporation आहे, त्याच्यामार्फत एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशा पद्धतीची रक्कम आम्ही त्यांना देतो. सफाई मजुरांच्यासाठी अनेक योजना आहेत. सफाई मजुरांनी हाताने सफाई करू नये, म्हणजे जे स्कॅव्हेंजर्स आहे त्यांना असे करू नये यासाठी आमचा प्रयत्न पूर्णपणे चालू आहे. आणि देशामध्ये काय उत्तर प्रदेश आणि काही काही ठिकाणी फक्त ही अशी स्कॅव्हेंजर आहे, पण ही प्रथा जी आहे हाताने हाताने मैला धुण्याची प्रथा आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि त्यांच्यासाठी आम्ही चाळीस हजार रुपये देतो आणि त्यांनी छोटा धंदा सुरू करावा आणि त्यांनी पुन्हा या क्षेत्रामध्ये येऊ नये अशा पद्धतीची आमचा प्रयत्न आहे. म्हणजे अनेक तशा स्कीम आमच्या आहेत. त्या स्कीम आमचा जो नशामुक्त भारत अभियान जे आहे ते आम्ही सुरुवातीला सुरू केलं होतं, दोनशे बहात्तर जिल्ह्यामध्ये ते सुरू केलं होतं, पण आता ऑल जिल्ह्यामध्ये त्यांना नशामुक्ती करण्याचं अभियान आमचं सुरू आहे. त्यासाठी शाळा कॉलेजेस यांना सोबत घेऊन, अनेक एन जी ओना सोबत घेऊन आम्ही नशे नशामुक्त भारत करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि इंटरकास्ट मॅरेजचा एक आमच्या मंत्रालयाचा मुख्य एक कार्यक्रम आहे. जवळजवळ देशामध्ये दोन अडीच लाख मुला मुलींची लग्न इंटरकास्ट मॅरेज होतात आणि त्यांना अडीच लाख रुपये देण्याची आमची स्कीम आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन जे आहे त्याच्याकडून आम्ही साडेतीन लाख रुपये जे आहे ते शेड्यूल कास्टचे लोक कोणी ॲडमिट झाले, ऑपरेशन असेल किंवा काय त्यांना मेडिकल हेल्प हवी असेल त्यासाठी साडेतीन लाख रुपये ते देण्याची आमची स्कीम आहे. तशा अनेक आमच्या स्कीम आहेत. त्यामुळे आमच्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते अत्यंत चांगलं बजेट आहे. एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं स्पेशल कंपोनंट प्लॅनचं बजेट आहे. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि अशा घटना घडू नयेत. आणि गेल्या अनेक वर्षांपासून बेळगाव आणि हा जो सगळा परिसर आहे Marathi भाषिक तो Maharashtra मध्ये आला पाहिजे अशा पद्धतीची तिथल्या स्थानिक लोकांची मागणी, आमची मागणी आहे. पण महाजन कमिशननी जे काय रिपोर्ट दिले आणि त्यांनी त्याची जे काही लाईन अशी ठरवली त्यामुळं Marathi भाषिक लोकांचा सगळी गावं त्या कर्नाटकमध्ये गेलेली आहेत. त्यामुळे आणि हा विषय आता कोर्टामध्ये आहे. त्यामुळं मला वाटतं की जसं Marathi फलकांना काळं फासणं किंवा बसेस दगडफेक करणं योग्य नाही आहे. तिथल्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडे लक्ष द्यावं आणि अशा घटना घडू नयेत. आणि कोर्टाचा निकाल जो येईल तो सर्वांना मान्य असेल, त्यामुळं कोर्टाच्या निकालाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पण आमची अजूनही मागणी आहे की बेळगावमधला जो परिसर आहे Marathi भाषिक, तर त्या Marathi भाषिक परिसराला त्या ठिकाणी आमच्या Maharashtra मध्ये तो विभाग आला पाहिजे अशी आमची अजूनही मागणी आहे. पण त्या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो की हे असं करणं ठिकाणी करू नये. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा की नाही ते अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांनी ठरवलं पाहिजे. त्याच्यामध्ये जो वाल्मिक कराड जो होता हा या संतोष देशमुख यांच्या मर्डरमधला जो मुख्य सूत्रधार होता त्याला पोलिसांनी पकडलेलं आहे, त्याला मोकाय लावलेला आहे, त्याच्यावर तीनशे दोन केसी टाकलेली आहे. पण आता धनंजय मुंडेचा डायरेक्ट या खुनाशी काही संबंध असल्याचं कुठेही काही दिसत नाही आहे. त्यामुळे नैतिक आधारावर त्यांनी राजीनामा द्यावा अशी अनेक लोकांची मागणी आहे. त्याचा विचार ते त्यांनी करावा. पण त्या पण या मर्डरच्या केसमध्ये त्यांचा डायरेक्ट संबंध नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराड यांच्यासोबत त्यांचे अत्यंत चांगले संबंध होते किंवा ते चांगले जवळचे मित्र होते आणि त्या वाल्मिक कराड यांनी पूर्ण त्या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ माजवलेला होता. हे सगळे रिपोर्ट आल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं आहे. तो आरोपी त्यामध्ये आहे, पण खुनाशी त्या धनंजय मुंडेचा काही संबंध असल्याचं नाही. ठीक आहे. आम्हाला जर तिकीट तिकीटही ती दिली नाहीत आणि एम एल सी द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आपल्याला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देऊ राज्यामध्ये, आणि ते मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. मला एकट्याला मिळाले त्यात काही मी समाधानी नाही.
पण आता मात्र या ज्या डी पी डी सी आहेत, त्यानंतर एस ओ आहेत, बाकीच्या कमिट्या, महामंडळ त्यामध्ये संधी देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यकर्ते महामंडळामध्ये गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि एक एम एल सी अजूनही मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि एक मंत्रिपद जे शिल्लक आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलं असावं, त्यामुळं ते एक मंत्रिपद आम्हाला मिळावं, आमच्या पक्षा समाज आमच्यासोबत आहे, त्यामुळे एक मंत्रिपद आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
त्यांना विरोध होतोय अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
कुणी केलंय?
बाळा नांदगावकर मनसेचे नेते.
नाही नाही, आम्हाला काय अडचण होणार नाही, आम्हाला अडचण होण्याविषय नाही. ते लोकसभेमध्ये आमच्यासोबत होते हे राज ठाकरे, लोकसभा वैचारिक मतभेद असू शकतात ही, कारण राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर झेंडा बनवला, त्यात निळा रंग होता, त्यानंतर भगवा रंग होता, हिरवा रंग होता. पण आता एकदम भगवा रंग घेऊन हिरव्याला विरोध करणं, निळ्याला विरोध करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंना घेतलं तर मुंबई शहरामध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येनं आहे, दक्षिण भारतीय आहेत, गुजराती आहेत आणि त्या त्या लो त्याचा परिणाम आपल्या मतदारावर होऊ शकतो. त्यामुळे बीजेपीला माझं नम्र निवेदन आहे की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, आपल्याला त्यांचा फारसा फायदा होणार नाही.
उद्या स्थानिक स्वराज्य.
मला वाटतं की जे जे कास्ट व्हेरिफिकेशन आहे, व्हॅलिडिटी जी आहे, तर ती व्हॅलिडिटी असल्याशिवाय कुठल्याही कॉलेजमध्ये किंवा त्याला जर तो नोकरीमध्ये सिलेक्ट झाला असेल तर ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हवं असतं. तो नक्की त्या जातीचा शेड्यूल कास्ट आहे का, शेड्यूल ट्राईबचा आहे का, ओबीसीचा आहे का, हे त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना त्या त्याची आवश्यकता असते. आणि व्हॅलिडिटीसाठी आम्ही अनेक जिल्ह्यामध्ये ऑफिसेस सुरू केलेले आहे आणि त्यामध्ये मग मला वाटतं की लवकरात लवकर त्याची तपासणी होऊन मुलांना वेळेवर व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे असं आपलं मत आहे.
अध्यक्ष नाही
एका एका
अध्यक्ष नसल्यामुळं राज्यभरात चाळीस हजार
प्रकरण अशी आहेत, आता त्यासाठी अधिकारी वाढवले पाहिजे, हा राज्याचा विषय आहे. तर आता मी
साहेब, महसूल मंत्र्यांकडे हा विषय आहे. मधुमित्रा रखडल्यामुळे.
ठीक आहे ना, नाही अडचणी आहेत. आपण जे म्हणाला त्या अनेक केसेस पेंडिंग आहेत आणि त्यांना वेळेवर ते सर्टिफिकेट मिळालं नाही की त्यांना त्या ओबीसी जर त्यांना ऍडमिशन मिळालं असेल ओबीसी कोट्यातून आणि ते जर व्हॅलिडिटी ते दिली नाही तर तो जनरलमध्ये जातो, त्याला ऍडमिशन त्यामध्ये मिळत नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याची पडताळणी करण्याच्यासाठी मी आपल्या शिरसाट यांना बोलेन, संजय शिरसाट समाज कल्याण मंत्री आहे, त्यांनी एखादी बैठक ठेवून किंवा मी त्यासाठी एखादी बैठक ठेवेन आणि त्याचा कसा लवकर त्याची पडताळणी किंवा लवकर त्याचे कसे रिझल्ट येतील त्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.